सो आपण समोर पाहू शकता mhkingsarja आणि नवीन खरेदी मागच्या वर्षी किसन आणि आपल्यासमोर दादा आहे. दादांशी दोन शब्द बोलूया, आजच्या मैदानाबद्दल जाणून घेऊया. दादा, आज आपल्या बैलाला सतरा वर्ष झाली आणि सतरा वर्ष होऊन सुद्धा तो प्रत्येक मैदानात दिसतो. यावेळेस म्हणजे कसे कोणती बैला मैदानात मोस्ट ऑफ the येत नाही आणि आपला बैल त्याच ताकदीने त्याच जोमाने आज नवीन पैऱ्यासोबत पळतो आणि अंगावर गुलाल घेतो. काय बोलू शकता या sarja बैलाबद्दल?
सर्जाबद्दल बोलायला जागा नाही ते आता, त्याच्यामध्ये काही बोलूच शकत नाही, कारण एवढा जुना बैल मैदानात एकच असा आहे तर तो बिंजोरला बोलतो अजून असं आहे.
हां हां नक्कीच. आणि आज तो सतरा वर्षाचा होऊन सुद्धा अ, त्याचा जो पल आहे तो अजून तसाच आहे, कुठे कमी, त्याचं खास कारण काय आहे?
तसंच आहे तेच, कुठं तो कमी पडत त्याचं तेच कारण आम्हाला पण कळत नाही आता.
हां
<clears throat> लोक सगळी सांगतात का बंद करा, म्हातारा झाला, किती पलवता, पण त्याला पलाच आहे अजून तो, असं आहे.
हां हां नक्कीच. आणि ज्या ज्या मैदानात sarja असेल एक अ, त्याची चाहते त्याच्याजवळ येतात, त्या चाहत्यांबद्दल काय बोलत?
चाहते तर खूप आहेत त्याच्याबद्दल. एक दिवस कदाचित आम्हाला जर वेळ नसेल तर म्हणजे आम्ही कधी कधी येत ना, पण त्याचे जे चाहते आहेत ते वेल काढून त्याच्यासाठी खास आयोजन येतात. म्हणजे
आणि दादा, हा मागच्या वर्षीच खरेदी केले तुम्ही किसन, या बैलाबद्दल काय सांगाल आणि त्याची खरेदी कुठून झाली होती?
हम्म. त्याची खरेदी आम्ही चाळीसगावावरनं केली होती.
हां
पहिला तो आपल्या घरी पलाला पण आला होता, दोन मैदान तो आपण इकडे पलवला, त्याच्यानंतर वापस रिटर्न केला.
हां हां
चाळीसगावला त्याला आम्ही जाऊन खरेदी केली त्याची वापस.
हां. आणि आतापर्यंत त्यांनी बिनजोडला किती शर्यती म्हणजे इथे खेळल्यात?
आता कसं एवढं काही आपण प्रत्येक शर्यत काय मोजून ठेवत ना, मैदानात गेल्यानंतर प्रत्येक मैदानाला आपण शर्यत खेळतोच, पण असं आहे का आपण घरी रिकामा जात नाही समजा, मग ती हार हो जीत हो ते आपल्याला त्याचा काही हे नाही, पण शर्यत करतो आपण.
हां हां. आज पाटगावचं काय कसं नियोजन आहे mhkingsarja आणि किसनचं काय?
एम एच किंग sarja पळणारे आंब्याचे सुंदर बरोबर आणि किशन पळणारे पाखऱ्याबरोबर, नुरा शेठ पटेल पोवापेठचे त्यांच्या पाखऱ्याबरोबर पळणार.
अच्छा अच्छा. आपल्या सर्जाचे मस्त अ, आंबेगावचा सुंदर तो सुद्धा खूप बैल चांगला आहे आणि नाव करतोय. म्हणजे आज चांगली शर्यती प्रेक्षणीय लढत बघायला भेटणार आहे.
बघायला भेटेल तुम्हाला मैदान.
आणि शर्यत जमले की दादा कसं?
नाही जमली नाही शर्यत, पण मैदानी शर्यत होईल
नक्कीच. आणि आज जर mhkingsarja आणि आंबेगावचं सुंदर जर शर्यत बघायला भेटेल तर मस्त शर्यत होईल आणि नक्कीच अ, आपल्याला शर्यत बघायला भेटेल. आणि याच्यासोबत पाखऱ्या म्हटलं, कसं आहे त्यांच्यामध्ये नियोजन कसं झालं?
चांगला. त्यांचं नियोजन असं आहे की त्याही असं काही नाही, ते आपल्याला स्वतः सांगतील का शेट कोणचे बी जमा, असं काही नाही, एकदम बिंदास पैरेवाले आहेत आपले.
हां.
कुठे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही केला, आणि आम्ही पण त्यांना सांगतो तुम्हालाही पटेल तसं तुम्ही केला, असं काही नाही.
आणि आपल्या पा mhkingsarja आणि सुंदरचं कसं काय नियोजन झालं?
नियोजन आहे चांगलं, म्हणजे आता ती गेल्या वर्षी गाडी पळत होती, चार पाच मैदान चांगली गाडी पळाली होती, या वर्षी पहिल्यांदाच पळते आता.
हां. हं. नक्कीच दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या शर्यतीबद्दल आणि दोन्ही शर्यती होतील हीच अ, अपेक्षा करतो, कारण का अजून नाव तुम्ही जो सोडाल तेव्हा ती शर्यत होणार आहे.
बरोबर,
सो दादा चला भेटूया आता आपण पुढे.
चला धन्यवाद.